पुलाच्या कठड्याला दुचाकीची जोरदार धडक, युवक गंभीर जखमी. कोहमारा येथील घटना. कोहमारा नवेगाव बांध मार्गावर आज दिनांक 24 ऑक्टोबर रोज शुक्रवारला सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास पुलाच्या लोखंडी कठड्याला दुचाकीस्वाराने जोरदार धडक दिल्याने युवक गंभीर जखमी झाला असून ही घटना कोहमारा येथील नदीच्या पुलावर घडली आहे. सविस्तर असे की झाशीनगर येथील रहिवासी, तालुका मोरगाव अर्जुनी, विजयकुमार अरोरा, अंदाजे वय 65 वर्ष, तर मुलगा विक्की अरोरा, अंदाजे वय 35 वर्षे, हे दोघेही आपल्या MH 35 Q 2720 या क्रमांकाच्या दुचाकीने झाशीनगरकडून कोमाराकडे येत असताना सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास दुचाकीचे संतुलन बिघडल्याने कोहमारा येथील नदीच्या पुलावर लावलेल्या लोखंडी कठड्याला जोरदार धडक दिली. या अपघातात चालकाच्या छातीला लोखंडी कठडा धडकल्याने छातीला गंभीर दुखापत झाली व तो यात गंभीर जखमी झाला. दुचाकी पुलाच्या बाजूला खड्ड्यात पडल्याने चालकसुद्धा काही वेळ वेदनेने विवळत त्या ठिकाणी पडून होता. यात दुचाकी संपूर्ण चेंदामेंदा झाली. यावेळी स्थानिकांनी 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला बोलावले असता डॉक्टर देवेंद्र घाणे यांनी रुग्णांची तपासणी करून ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करण्यात आले. तर लगेच काही वेळानंतर दोन्ही जखमींना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया येथे रवाना करण्यात आले. जखमींवर गोंदिया येथे उपचार सुरू असून पुढील तपास सुरू आहे. Maza Gav Mazi Batmi, सडक अर्जुनी, गोंदिया.